नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
घोरपडी गावात व परिसरात सध्या मोकाट आणि भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला आहे. या भटक्या कुत्र्यांनी ग्रामस्थ त्रस्त झालेत. त्यामुळे या भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. घोरपडीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण वाढत आहे. या वाढत्या नागरिकीकरणाबरोबरच भटक्या कुत्र्यांचा प्रश्न निर्माण झालाय. गावातील दुकानांच्या आसपास हे कुत्रे फिरत असतात. या कुत्र्यांचा त्रास रस्त्यावरून जाणाऱ्या ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. चौकात, ग्रामपंचायत व मंदिर परिसरात मोकाट कुत्री, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. त्यामुळे ग्रामपंचायतीने याबाबतीत खबरदारी घेतली पाहिजे व आरोग्य विभाग, गटविकास अधिकारी, तहसीलदार यांनी या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.